नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण राज्यशास्त्राचं तिसरं प्रकरण सुरू केलं आहे, समता व न्याय. तसं पाहिलं तर स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या संकल्पना आहे आणि या संकल्पना फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला दिलेल्या आहे. मागील प्रकरणामध्ये स्वातंत्र्य संकल्पना आपण समजून घेतली. या प्रकरणामध्ये आपणास समता आणि न्याय या दोन संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. कायद्यासमोर समानता, राजकीय समता, समान संधीचे तत्व हे समतेचे विविध अर्थ समजून घेणार आहोत. तसेच या प्रकरणात समतेचे प्रकार स्पष्ट केले आहेत. याशिवाय वैधानिक न्याय, नैसर्गिक न्याय व सामाजिक न्याय या संकल्पना, न्यायाच्या संकल्पना देखील समजून घेणार आहोत. वैधानिक न्याय आणि नैसर्गिक न्याय, सामाजिक न्याय या न्यायाच्या संकल्पनासुद्धा आपल्याला प्रकरणात समजून घ्यायच्या आहे. सर्वप्रथम आता आपण अगोदर समता ही संकल्पना समजून घेऊ. मानवी समाजाचे समता हे महत्त्वाचे मूल्य आहे. मानवी समाजाचे समता हे महत्त्वाचे मूल्य आहे. समता म्हणजे सारखेपणा नव्हे, परंतु सगळी माणसं समान आहेत असे जेव्हा म्हटले जाते तेव्हा सर्व माणसांना समान वागणूक मिळावी असा अर्थ अभिप्रेत असतो. प्राचीन काळात ॲरिस्टॉटलच्या विचारात समतेच्या संकल्पनेचा विचार मर्यादित अर्थाने केला आहे. मात्र आधुनिक काळात समतेचा अर्थ अधिक व्यापकपणे घेतला आहे. सुख दुःख कळण्याची क्षमता, काय? सुख दुःख कळण्याची क्षमता, सहिष्णुतेची वागणूक, आत्मसन्मानाची इच्छा अशा संदर्भात समतेचा विचार मांडला आहे. म्हणजेच समतेला नैतिक आणि सामूहिक अशा बाजू आहेत. याशिवाय आधुनिक काळात समतेचा विचार एक राजकीय ध्येय म्हणून देखील केला जाऊ लागला. जगात असंख्य प्रकारच्या असमानता आहेत. काही असमानता नैसर्गिक तर काही मानवनिर्मित आहे. असंख्य असमानता आहे, काही निसर्गता असमानता आहे तर काही मानवनिर्मित आहे. यात नैसर्गिक असमानता म्हणजे वर्ण, उंची, बुद्धिमत्ता, शारीरिक बळ, अनुवंशिकता इत्यादींमधील फरक.
म्हणजे नैसर्गिक असमानता. तर मानवनिर्मित असमानता म्हणजे जात, पैसा, धर्म इत्यादींच्या आधारावर निर्माण केलेल्या असमानता. प्रत्येकाची योग्यता, क्षमता आणि दृष्टिकोन वेगळा असतो हे सर्वश्रुत आहे, सर्वांना माहीत आहे. मात्र त्यांना त्यांच्या कौशल्य आणि बुद्धिमत्तेनुसार विकासाची समान संधी दिली पाहिजे. प्रत्येकाची काय क्षमता आणि दृष्टिकोन वेगळा आहे, मात्र त्यांना प्रत्येकाला कौशल्य आणि बुद्धिमत्तेनुसार विकासाची समान संधी दिली पाहिजे. समाजातील सामाजिक, राजकीय आणि आर्थिक व्यवस्थेमध्ये समानता असणे आवश्यक आहे. समाजातील सामाजिक, राजकीय, आर्थिक व्यवस्थेमध्ये समानता असणे, समता असणे आवश्यक आहे. न्याय, स्वातंत्र्य या संकल्पना समतेच्या कसोटीवर मांडल्या जातात आणि म्हणून समतेची संकल्पना बुद्धी प्रावीण्यवादी आहे. आता आपण समतेचा इतिहास पाहू. समता ही संकल्पना आपण थोडक्यात लक्षात घेतली. समता राजकीय तत्त्वज्ञानाच्या इतिहासात समता ही संकल्पना ग्रीकांच्या काळापासून अभ्यासली जाते. ग्रीक नगर राज्यांमध्ये देखील समता अभ्यासली जात होती. जुलूम, अनियंत्रित राजेशाही, असमान सामाजिक परिस्थिती अशा त्यावेळच्या संघर्षातून समतेच्या संकल्पनेचा विकास झाला. काय? जुलूम, अनियंत्रित राजेशाही, असमान सामाजिक परिस्थिती अशा त्यावेळच्या संघर्षातून समतेच्या संकल्पनेचा विकास झाला. Aristotle, Hobbes, Rousseau, Karl Marx, Tocqueville या विचारवंतांनी समता या संकल्पनेचा विकास केला आहे. हे वेगवेगळे विचारवंत आहे. इतिहास काळात Aristotle, Karl Marx, Rousseau, Hobbes, Tocqueville या विचारवंतांनी समता या संकल्पना मांडल्या आहे. या संकल्पना आपण पुढील तासाला पाहू.